नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. छोट्या पडद्यावर प्रचंड लोकप्रिय असणारा कलर्स मराठीवरील कार्यक्रम बिग बॉस मराठी पाच लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. शंभर दिवसांचा असणारा हा खेळ आता सत्तर दिवसातच संपणार आहे. खरं तर हा सीझन इतर चार सीझनपेक्षा जास्त गाजला. या सीझनमध्ये घरात कलाकारांनी कल्ला केला आणि बिग बॉसने त्यांना फैलावर घेतलं. कार्यक्रमाचा होस्ट बदलला आणि त्याचा कार्यक्रमाला फायदाच होताना दिसला. असं असताना प्रेक्षकांची कार्यक्रमाला पसंती मिळत असताना अचानक वाहिनीने कार्यक्रम अर्ध्यावरच संपवण्याचा निर्णय घेतला. आता त्यामागची काही महत्त्वाची कारणं समोर येत आहे. या सीझनचा ग्रँड फिनाले सहा ऑक्टोबर रोजी होणार आहे. मात्र अचानक हा सीझन बंद करण्याचं कारण काय? या सगळ्यात मोठं कारण समोर येतंय ते म्हणजे हिंदी बिग बॉसची एंट्री. सलमान खान याचा बिग बॉस अठराला लवकरच सुरुवात होणार आहे. त्यामुळे मराठी प्रेक्षक हिंदी बिग बॉसकडे पाठ फिरवतील आणि त्यामुळे हिंदी बिग बॉसचा टी आर पी कमी होईल अशी भीती असल्याने हा सीझन वेळेआधीच संपवला असल्याचं बोललं जात आहे. सलमानच्या बिग बॉसमुळे हा सीझन संपवला असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे नेटकरी देखील संतापले आहेत. हिंदी पुढे मराठी झुकलंय असं बोललं जात आहे. यामागे आणखीनही काही कारण सांगितली जात आहेत. रितेश देशमुखला सध्या बिग बॉसच्या शूटिंगला वेळ नसल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळेच या आठवड्यात भाऊचा धक्का झाला नाही. तर यासोबतच हा सीझन अजूनपर्यंत खूप चांगला सुरू आहे. त्यामुळे पुढे दिवस वाढवून त्याची टी आर पी कमी करण्यापेक्षा चांगली टी आर पी असतानाच तो संपवलेला चांगला, असं वाहिनीचं म्हणणं आहे. त्यामुळे आम्ही लवकर कार्यक्रम बंद करतोय असं स्पष्टीकरण वाहिनीतील काही व्यक्तींनी दिलं आहे. ही सगळी कारणं असल्याने यावेळेस बिग बॉसच्या घरातील शंभर दिवसांचा पायंडा मोडून आता सत्तर दिवसात हा खेळ संपवला जाणार. आपल्याला बिग बॉस मराठी पर्व पाचची नवीन अपडेट कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.